नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
प्रयागराज येथील महाकुंभाच्या पर्वावर गंगाखेड तालुक्यातील धारासुर येथील गुप्तेश्वर मंदिर परिसरात दक्षिण वाहिनी गोदावरी नदी काठी महाकुंभ स्नान कार्यक्रमाचे आयोजन. हजारो भाविक स्नान करण्यासाठी उपस्थित. तुम्ही पाहू शकतात की आमचे व्हिडिओच्या माध्यमातून ही नजारा परभणी टाइम्स न्यूजचे संपादक इस्माईल शेख यांनी केले. या धारासूर गंगाखेड येथे महाकुंभाच्या पर्वावर केले कव्हरेज.
नमस्कार, स्वागत आहे आपला परभणी टाइम्स न्यूज मध्ये. मी इस्माईल शेख. परभणी जिल्ह्यामधला धारासूर हे गाव गंगाखेड तालुक्यामध्ये येणारं छोटंसं गाव आहे. प्राचीन काळचं हे गाव आहे. आपण बघू शकता, हे माझ्या पाठीमागे जे लोक आहे, जे सध्या उत्तर प्रदेशमध्ये महाकुंभ चालू आहे, ते महाकुंभमध्ये जे गोरगरीब लोक असतात ते जाऊ शकत नाही या काही कारणामुळे ते गेले नाही, त्यांच्यासाठी धारासूर वासियांना इथे एकदम चांगला आणि सुंदर एक शाही स्नान इथे ठेवलेलं आहे. आपण बघू शकता, ही पुरुष मंडळी आहे, इकडे महिला मंडळी आहे आणि 2-3 दिवसापासून हे कार्यक्रम आज जे आहे ते चालू झालेला आहे. आपण बघू शकता, माझ्या पाठीमागे हे काही महिला आहे, काही पुरुष मंडळी आहे जे शाही स्नान इथे करत आहात.
आज महाशिवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने धारासूर नगरी येथे धारेश्वर भगवंताच्या सानिध्यात, दक्षिण वाहिनी गंगेच्या सानिध्यात 144 वर्षानंतर येणारा जो कुंभमेळ्याचा उत्सव आहे तो प्रयागराज क्षेत्रामध्ये साजरा होत आहे. अशा या प्रयागराज क्षेत्रात साजरा होणाऱ्या कुंभक्षेत्राच्या कुंभमेळ्याच्या निमित्ताने धारासूरवासियांनी इथं सुद्धा स्नानाचा हा सुयोग घडून आणला आणि आज बऱ्याचशा हजारो भाविकांनी आज इथं स्नान केलेलं आहे आणि सर्वांनी या पुण्याचा वाटा घेतलेला आहे. धारासूरकरांना याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आज आपल्या धारासूरमध्ये महाशिवरात्र महोत्सव 2025 चालू आहे. या निमित्तानं श्री रामकथेचं आयोजन केलेलं होतं. ही कथा 7 दिवस चाललेली आहे. आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं आज कथेची सांगता होत आहे. त्याचबरोबर धारासूरमध्ये आज शाही स्नानाचे किंवा अमृत स्नानाचे सुद्धा नियोजन केलेले होते. या निमित्ताने जवळजवळ हजारोंच्या संख्येने भाविकांनी या दक्षिण वाहिनी गोदावरीमध्ये शाही स्नान केलेलं आहे. तरी याच पद्धतीनं दरवर्षीप्रमाणे हा महाशिवरात्र महोत्सव होत असतो. यामुळे आज धारासूरवासी आणि पंचक्रोशीतील भाविक भक्तांना खूपच आनंद झालेला आहे. असाच सोहळा हा सिंहस्थ पर्वणी सोहळा 2028 मध्ये होणार आहे. तसंच या मंदिराचं काम सुद्धा जवळजवळ त्या सोहळ्यापर्यंत कंप्लीट व्हावं हीच भगवान शंकर चरणी अर्पण प्रार्थना करतो आणि माझा दोन शब्द संपवतो.
महाराज, आज धारासूर या छोट्याशा गावामध्ये इतका छान आणि सुंदर आपण जे कार्यक्रम घेतलेला आहे, शाही
स्नानाचा.
स्नानाचा काय म्हणणार?
पर्व विशेष भागवत धर्मी नरसिंह जयंती, रामनवमी, वामन जयंती, जन्माष्टमी, उत्तमोत्तम शिवरात्र. उत्तमोत्तम शिवरात्री पर्व काळ आहे. वैष्णव जे असतात, वैष्णव आणि शैव, जे जे ज्या ज्या देवाची भक्ती करतात त्याच्यावरून त्यांची नावं पडलेली आहेत. पण वैष्णव जरी असतील तरी त्यांना 5 पर्वाचा उपवास करावा लागतो. तर त्यातला उत्तमोत्तम शिवरात्र, उत्तमोत्तम शिवरात्रीचा पर्व काळ आहे. आणि दुसरी गोष्ट, इथं गुप्तेश्वर भगवान परमात्मा आणि धारेश्वर भगवान परमात्मा यांचं स्थान आहे. आणि हे स्थान असताना महाशिवरात्रीचा पर्व काळ आणि विशेष म्हणजे गोदावरीच्या तीरावर हा कार्यक्रम आहे. आणि या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचंही आयोजन आहे. म्हणजे हा त्रिवेणी संगम आहे. आणि दुसरी गोष्ट, या वर्षी 12 वर्षानंतर एक कुंभमेळा येत असतो. त्या पद्धतीनुसार यंदा प्रयागला कुंभमेळा आहे. तर तो 12 गुणुले 12, 144 वर्षानंतर 12 तप पूर्ण झाल्यानंतर येणारा कुंभमेळा तोही सध्या चालू आहे. आणि त्या योगाने समस्त ग्रामस्थ मंडळ, सर्व धारासूरकर पंचक्रोशीतील मंडळींनी बऱ्याच जणांनी ठरवलं की आपल्याला तर प्रयागला कुंभमेळ्याला स्नानाला जाता येत नाही, मग आता करायचंय काय? तर आपल्या इथंच महाशिवरात्रीचा पर्व काळ आहे, दक्षिण वाहिनी गोदावरी आहे, याचा नियोजन करून सर्व ग्रामस्थांनी ठरवलं की आपण इथंच कुंभमेळा करू. मग आदरणीय आमचे महंत महामंडलेश्वर मनीष भाऊ यांच्याशी चर्चा केली, आपण जर येत असाल तर आम्ही त्या पद्धतीने नियोजन करू. तसेच श्री हरिभक्तपरायण आदरणीय अच्युत महाराज दस्तापूरकर, म्हणजे आज महंत होते, महामंडलेश्वर होते, वारकरी होते, फडकरी होते, दैतनेकर ठाकूरबुवा त्यांच्या परंपरेतली मंडळी आज उपस्थित होते. म्हणजे महंत आहेत, महामंडलेश्वर आहेत, वारकरी आहेत, फडकरी आहेत, गडकरी आहेत, अशा सर्वांच्या एकत्रीकरणातून होणारा कुंभमेळा म्हणजे हा आपला या ठिकाणचा कुंभमेळा झालेला आहे.
तर महाराज, एकूण किती लोकांनी इथे स्नान केलंय का अंदाजे?
आज आम्ही पाहतोय, आम्ही तसं तर इथं रात्री 12 वाजल्यापासून लोक येत असतात, पण आम्ही सर्व ग्रामस्थांनी विनंती केली की आज हे सर्व मोठमोठे महंत महामंडलेश्वर यांची मिरवणूक आहे, तर त्यामुळे आज पहाटे 6 वाजल्यापासून माझ्या अंदाजाने आतापर्यंत तरी कमीत कमी 10 ते 11 हजार लोक सध्या स्नान करत असतील, कमीत कमी म्हणतोय. इथून पुढे किती होतील सांगता येत नाही.
बरं, जे येणारे भक्त आहेत त्यांना काय सांगणार?
येणाऱ्या भक्तांना एवढंच मी सांगेल की आपल्याला कुंभाला जाता आलं नाही प्रयागला, पण प्रयागला जरी जाता आलं नाही तरी त्याची खंत मानायची नाही. प्रयागराजच आपल्या इथं स्नानासाठी आलेले आहेत, प्रयागराजच आपल्याला स्नान घालण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
त्यामुळे सर्व भाविकांनी आज दिवसभरातून ज्यांना ज्या वेळेला भेटेल त्यावेळेला आपण यावं, स्नान करावं आणि या पुण्य पर्व काळाचा आपण या पर्व काळाचा आपण लाभ घ्यावा आणि या पुण्याचे सहभागी व्हावे.
तर अजून किती दिवस चालणार आहे का? आजचा शेवट दिवस आहे काय?
नाही, कुंभाचं जे स्नान आहे आज पर्वकाळ, आज महाशिवरात्रीचा पर्वकाळ आहे. पर्वकाळ आजच्या दिवसच आहे. म्हणून आज आपण दिवसभरात केव्हाही, संध्याकाळपर्यंत केव्हाही येऊन आपण स्नान करावं. मोठमोठे महामंडलेश्वर, महंत, वारकरी, फडकरी सर्व परंपरेतली मंडळी या ठिकाणी येऊन स्नान करून गेलेले आहेत. जसं त्या प्रयागामध्ये मोठमोठे साधू जातात तसं याही प्रयागामध्ये मोठमोठे साधू या ठिकाणी आलेले आहेत. आपणही त्याचा सहभाग घ्यावा.